आज आम्ही चाललो आहोत Pallu Tai cha लग्नाला. घाई गडबडीत दादरला पोचलो. मग आपली भावंड मिळाली. ट्रेनचा प्रवास करता करता थोडेफार शॉर्ट्स घेतले. मग उतरलो भांडुपला. मग उसाचा रस पियालो. बसमध्ये सगळे लोड झाले आणि मग राडा. हळद झाल्यावर एक दोन फोटोज घेतले. मग दुसऱ्या दिवशी सकाळी मन्या आदाला थोडा त्रास देऊन पुण्यवाचनाला सुरुवात झाली. मग थोडे सिनेमॅटिक शॉट्स घेतले. तिथल्याच एका भावाने कच्ची काय घुमवली आहे बघा. त्यानंतर दाखवतो लग्नाचे काही शॉट्स.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितम्. बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि थेऊरं. लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोदनौ. ग्रामो रांधण संस्थितौ गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमङ्गल सावधान.
ये तस्वीर है ख्वाबों के रंगों की, खुशियों की, सपनों की, अपनों की. ये तस्वीर है जादू के लम्हों की, मेरे दिल के सभी कतरों की. मेरे दिल की ये बगिया है जो इस गुलशन की कलियां है, यहाँ हर फूल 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 ब्यूटीफुल.
मेरे दिन है और रतिया है, सुकून वाली ये निंदिया है, यहाँ हर पल।
जेवून वगैरे निघालो परतीच्या प्रवासाला. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत.